सो गाईज, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि बघा आपली पब्लिक आज आपण त्याला फार्म हाऊसवर जेवल्या वाईट परिस्थिती आली. चला आपण फुल एन्जॉय करू फार्म हाऊसला. चला चला आता आपण जेवण बनवलं, जरा गांडी बिंडी फटका मारला येतं तर काय आपले वाटा बनवायला घेतलं काय बोलायचं. ह्यो माझा माणूस आहे, आम्ही दोघं शेपा हे नुसता मधी मधी हो.
ए, रे
ये बड़ी अच्छी बात कही आप.
बाकी आपल्याला काय काम नाही.
आता नुसतं बसून राहायचं आणि नंतर आमचा टाइम आल्यावर आम्ही काम करणार आहे.
हा भाई,
आता मस्त एकदम नाचायचा भाई, गाणं लावायचं.
हा भाई, आता मस्त मी चिकनची भाजी बनवतो, तुम्ही बघा.
चलिए शुरू करते हैं.
काही आता आपण कांदा कापणाऱ्या माणसाला घ्या. ए काय कोळीच्या चल कांदा कापायला चल, ठेव गप मार खाशील मोबाईल बिबाईल ठेव खाली, चल कांदा कापायला चल पोरी भेंडी.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
हा काय झाला कांदा म्हणा त्या पहिल्यांदा आपल्याला तसाच का लय मोठा कांद्याचा माणूस आहे. पैसा मागवला आहे का पंकज फोनवरून मागवले, लय मोठा कांदावाला आहे बाबा. त्या बघ कसा कापतोय. झाली व्हिडिओ पण नाही चालू करायला लागले. गाडी आता आपली झाले साठी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
विक्रम गुंदलकर यांचा सत्कार होणार आहे, त्यांच्यासाठी आपण दीप गुंदलकर, पंकज सुतार, नाव काय प्रशांत हे तिघांना याचा सत्कार करणार आहे. चला आपण त्याचा सत्कार करू. आपण विक्रम गुंदलकरला आणतो पुढे या. या विक्रम गुंदलकर.
चला.
आणि काय आपण सत्कार केलेला अशा प्रकारे. चला आता आपण फार्म हाऊसला जाऊ.
ते कशा बाई सरकार गेले
हा लेट आल्याबद्दल आम्ही सकाळ
तुमच्या तुझ्या.
काय रे, कुठलं याचा रस्ता आहे ह्यो? याला दाखवून काय?
One hour later.
चला guys, आता आपण निघणार फार्म हाऊसला. चलो, ही आपली गँग आहे सगळी. एवढ्या आपल्या गाड्या आहेत. एक यायचा माणूस बाकी आहे.
आज आम्ही चाललोय फार्म हाऊसला.
काय आला?
थंडा विसरलं बाबा हे पब्लिक काय करतंय काय भाई, कठीण काम आहे.
काय यार, राडा करायचा आहे आज दारू पिऊन. राडा होणार आज.
तिकडे आतमध्ये फार्म हाऊस आहे, तिकडे चालला जंगलात आम्ही. ए ना बाबा पडलो. अजून वेड्याची इथंच आहात नाही. आमचा येडा आहे पोरींचा छावा, पोरींचा छावा आहे.
मोठा ब्लॉगर, लोकल ब्लॉगर kanish gundolkar.
<laughs> हा.
राडा होणार, पोरा नाही ऐकणार.
इकडे शेतीचा काम चालू आहे आणि या फार्म हाऊसचा व्ह्यू बघा. इथे सर्व गाड्या पार्किंग केलेल्या नाही. आमची पोरं पाहू शकता.
चल भावा, एकच भावा आपला.
Few moments later.
रिमिक्स आइटम है ये.
Few moments later.
So guys, आता आम्ही खायला बसल्यावर पब्लिक फुल थकलेली आहे. तो नाश्ता करताना डबल आपण उड्या मारू. यो आमचा स्पॉन्सर आहे अजय गुंदलकर मामा श्री. यो एक स्पॉन्सर आहे बजरंग सुतार, तो पण मामा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
मोठा नाव म्हणजे राहिला तो सगळ्यांचा दीप प्रो फायबरचा ओनर दीप गुंदलकर. तो ए, थांब ना. बाजूला हो, मोठा माणसाला लपत यो दीप गुंदल.
बाबूराव का स्टाईल है तुले.
तो काय यांना जाम थंडी पडले. ये ये आपल्या डान्सिंग मध्ये येत नाहीत. हे बघा कसे नाचतायत. राडा होणार, फुल खुश आहे. हे बघा, हे काय आता उतरणार आहे. हे बघा, पोरं नाही ऐकणार, राडा होणार रे. ना का इथंच राहते का? निघ बाहेर. इच्छा पूर्ण आली का नाही पंकज?
दादा आम्हाला मस्त वाटलाय भाई.
चला आता जाम दमल्या, जाऊन सुचतो हो. उद्या कामाला पण जायचं आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
आवाज बदलला भाई डायरेक्ट पाण्यात राहून राहून.
डायरेक्ट. चला आता जाऊ आपण. लास्ट उडी मारतो वाटतं टेबल येऊन.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
नको चल, तुटला बिटला भरून द्यायला लागेल ना. निघलो आता काय आम्ही घरी जायला. लय दम फक्त बोलताना तेवढी इच्छा होत नाही तेवढी केला. मस्त आहे फार्म हाऊस. तर कसं वाटलं तुम्हाला?
फुल एन्जॉय.
हे कापायला लागल्या, पाऊस पण पडत. मग समीर कसा वाटला तुला?
मला तर भरपूर मजा आली.
फुल मजा आली. चला घरी आता.
पैसा वसूल केले भाई, रास मजा केले रास.
चला पोरा निघली घरी. यांच्या बघा पोरा घरी चालली आता. घरी जाऊन लय बेकार झोपतील, गाड्या तिकडं त्यांच्या. मग मजा आली का नाही तुला र?
रास मजा, पैसा वसूल एकदम. खूप मजा आली, पक्का पण केला पण जाम मजा आली.
चला आता जाऊ घरी. तो काय आता आम्ही घरी पोचलो. आता फ्रेश बिश हो ना.
दुसरा ब्लॉग केला नाही तर अजून व्हिडिओ.
चला नाही तो फ्लॉप होईल, त्याला काय सीन नाही. तो काय आता फ्रेश झालो ना, आपला ब्लॉग इथंच समाप्त होतो. मग चाललो झोपायला. Tata bye bye, good night आणि जय एकविरा, जय आगरी.